वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बुध आणि शुक्र एकत्र येतील. यामुळे BudhShukraYuti होईल. BudhShukraYuti काही राशींसाठी अत्यंत शुभ मानली जाते. तर मग जाणून घेऊया कोणत्या पाच राशी आहेत ज्यांना या BudhShukraYuतीचा लाभ मिळणार आहे. वृषभराशी. वृषभ राशीवर शुक्राचेच राज्य आहे, म्हणून या युतीचा तुमच्यावर सर्वात सकारात्मक प्रभाव पडेल. ही युती तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल आणि लोकांना आकर्षित करेल. जर तुम्ही कला, माध्यम किंवा फॅशन जगात काम करत असाल तर तुम्हाला एक मोठा करार मिळू शकेल. तुम्ही संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. मिथुन राशी. बुध हा तुमच्या राशीचा स्वामी ग्रह आहे, म्हणून BudhShukraYuti तुमच्यासाठी आशीर्वाद ठरेल. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. तुमचे बोलणे अधिक गोड होईल, त्यामुळे कोणत्याही समस्या सोडवण्यास मदत होईल. व्यावसायिकांसाठी गुंतवणुकीतून मोठा नफा मिळवण्याचा हा काळ आहे. परदेशी संपर्कांना फायदा होण्याची शक्यता आहे. कन्याराशी. कन्या राशीच्या लोकांसाठी बुध आणि शुक्राची युती सुखसोयींमध्ये वाढ करून देईल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. या काळात वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटू शकतात आणि घरात शुभ घटना घडू शकतात. तूळराशी. तूळ राशीसाठी ही युती प्रेम आणि वैवाहिक जीवनात आनंद आणणारी ठरेल. या काळात अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. गमावलेले पैसे परत मिळण्याची चांगली शक्यता आहे. तुमच्या क्रिएटिव्हिटीमुळे कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. कुंभराशी. कुंभराशीसाठी बुध आणि शुक्रांच्या युतीमुळे भाग्यस्थान किंवा लाभस्थान जागृत होईल. यामुळे अचानक महत्त्वपूर्ण आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती किंवा पगारवाढीची चांगली बातमी मिळू शकते. तुमचा आत्मविश्वासही वाढेल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.